महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांचा दौऱ्याला सुरुवात. महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांचा आज चाकूर तालुक्यात जाणवळ या गावापासून दौऱ्याला सुरुवात. गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर गावातील प्रसिद्ध हनुमान हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, महादेव मंदिर या ठिकाणी जाऊन दर्शन घेतले. गावकऱ्यांच्या वतीने महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांचा जल्लोषात स्वागत स्वागत करून सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट् राष्ट्रवादीचे आमदार बाबासाहेब पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख, भाजपाचे प्रवक्ते गणेश हाके, राष्ट्रवादीचे पद्माकर पाटील, भारत चामे, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष रणजित पाटील, जिल्हा परिषद माजी सभापती रोहिदास वाघमारे यांच्यासोबत जाणवळ गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.